सर्वप्रथम सर्वांना shri swami samarth. आज मी आपल्या चॅनलवर कुठल्याच प्रकारचा तुम्हाला उपाय सांगणार नाही, पण आज एक अशा वेगळ्या विषयावर माझी सासू बोलणार आहे, मी बोलणार नाही. तर आज कुठला विषय आहे तुम्ही नक्की व्यवस्थितपणे ऐकून घ्या. जो आज समाजात एकदम चव्हाट्यावर विषय चाललेला आहे, ह्या विषयाला बरेच लोक प्रतिसाद देतात. आता हा विषय कुठला आहे हे व्यवस्थितपणे माझ्या सासूबाई आज पहिल्यांदाच व्हिडिओच्या समोर येतात, म्हणजे ह्या कॅमेऱ्याच्या समोर येतात, त्यामुळे काय बोलतात ते व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि आजच्या काळाची गरज आहे हे सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवा.
नमस्ते, मी प्रवीणा ची सासू बोलते. कारण मी आगरी सून आणले आणि ती आमच्या घरामध्ये व्यवस्थित आमच्या नातलगांबरोबर, आमच्या मुलींबरोबर, जावयांबरोबर चांगली राहते. मला पण ती चांगली ठेवते आणि पाहुण्यांचा आदर सन्मान करते ती. आणि आमच्या नातेवाईकांमध्ये त्यांनी पण कोणत्या पण जातीची आणू द्या ना सून, त्यांनी असं म्हणजे असं हे करायला नाही पाहिजे का तुम्ही अशी सून आणली तशी सून आणली असं बोलायला नाही पाहिजे, आम्हाला ऐकवायला नाही पाहिजे त्यांनी. तुम्ही पण कुठल्या पण जातीची आणा ना सून. आणि असं म्हणजे आईवडिलांना पण मुलांनी सुनांनी सांभाळायला पाहिजे, कारण मुलं आणि सुना आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांच्या सासू सासऱ्यांचा आधार असतो, एक काठी असते. कारण म्हातारे आईवडील त्यांच्यामध्ये शक्ती कमी झालेली असते, मग ते कोणाचा आधार घेणार? मुलांचा, सुनांचाच आधार घेणार ना. तीच काठी आपली म्हातारपणाची असते. मग मुलांनी सुनांनी आपल्या आईवडिलांना सासू सासऱ्यांना सांभाळायला पाहिजे, त्यांचा सांभाळ करायला पाहिजे, वृद्धाश्रममध्ये ठेवायला नाही पाहिजे आणि त्यांची सेवा करायला पाहिजे.
नाही नाही पाहिजे, बरोबर.
कारण ते मुलं लहान होते तेव्हा आईवडिलांनीच त्यांना सांभाळलं ना, आईवडिलांनीच त्यांचा त्रास सहन केला.
सांभाळले, बरोबर.
आता पूर्वीच्या लोकांना जास्त मुलं होत होती आणि आताच्या लोकांना एक किंवा दोन.
कमी हो होत करतात.
तर पहिल्याची लोकं किती ते त्रास सहन करायचे, पहिले अशी सोय नव्हतीच, आता सर्व सोयी असून आणि आता एक किंवा दोन मुलांची सेवा करायला किती त्रास होतो आईवडिलांना. तर सर्वांनी असं म्हणजे
आपल्या आई वडिलांना सांभाळायला पाहिजे.
बायांनी पुरुषांवर असा खोटा आरोप कुठलाही करायचा नाही, त्यांची इज्जत करायची. नमस्ते, मी आगरी जातीची सून आणले, पण ती माझी इज्जत करते, आमच्या मुलींची इज्जत करते, पाहुण्यांची इज्जत करते, आमच्या जावयांची इज्जत करते ती. हे लोकांना आवडत नाही का?
तुम्ही पण तुमच्या मुलींची, वहिन्यांनी, नंदांची आणि नंदव्यांची इज्जत करायला पाहिजे आणि येणाऱ्या पाहुण्यांची सेवा आणि इज्जत करायला पाहिजे. त्यांना खायला प्यायला द्यायला पाहिजे. ते काय 2 दिवसाचे पाहुणे असतात आपले, ते काय पाहुणे काय आपल्या घरी किंवा मुली नंदा आपल्या घरी कायम येऊन राहत नाहीत. ते काय 2-4 दिवसाचे पाहुणे असतात, पण चांगलं राहायचं त्यांच्याबरोबर.
पण मी कधी राहिले का असं? आपली माझ्या दोन नंद आहेत, तर मी तुमच्या मुलींबरोबर असं कधी वागले का? का त्यांना असं वाटते की आपण भावाकडे जायचंच नाही, असं वाटते का त्यांना माझ्याबद्दल कधी?
नाही, आमचा मुलगा पण चांगला आहे, सून चांगली आहे. येणाऱ्या पाहुण्यांची इज्जत करतात, आमच्या मुलींची इज्जत करतात, जावयांची इज्जत करतात, त्यांना खाऊ पिऊ खायला घालतात.
आम्हाला वेळ नसेल तरी त्यांच्यासाठी आम्हाला वेळ नसला तरी आम्ही टाइम काढतो त्यांच्यासाठी, एक दिवसाचा तरी टाइम काढतो का त्यांच्याजवळ आम्ही बसू राहू. कधी त्यांना एकट्यांना टाकून आम्ही घर सोडून जात नाही ना ते आल्यावर.
मला माझ्या मुलांनी सुनेने फिरायला नेलं, देवदर्शनाला नेलं, जेजुरी आणि अक्कलकोट, तुळजाभवानी, त्र्यंबकेश्वर एवढं लांब लांब देवस्थानाला आम्ही दर्शनाला जाऊन आलो सोबत.
तुमची इच्छा होती ना की पोराने फोर व्हीलर घ्यायला पाहिजेत, मग तुमच्या आशीर्वादाने आम्ही घेतली का नाही?
हो,
आता कुठली
आमचा मुलगा एवढी मेहनत करतो की सर्व त्याने त्याच्या हिमतीवर, त्याच्या मेहनतीने सर्व एकट्याने सर्व केलं. घर बांधलं, दुकान कॅबिन बांधली, दुकान टाकलं त्याने फिल्टर इन्व्हर्टर बॅटरीचं. एकट्याच्या मेहनतीने एवढं त्यांनी सर्व केलेलं आहे.
गाडी घेतली फोर व्हीलर. आता तुमची पुढची इच्छा काय आहे, काय करायला पाहिजे?
आता त्याने एक स्लॅबचं घर बांधावं आणि सुखाने संसार करावा. त्यांना पण एक मुलगा आहे.
पण आमची इज्जत लोक काढायला लागले तर तुम्हाला काय वाटते त्याच्याबद्दल?
असं कोणी करायला नाही पाहिजे. बहीण भावासारखं सगळ्यांनी राहायला पाहिजे.
तुमचा मुलगा तुमच्या सुनेला प्रेम नाही करत असं वाटते काय? लोकांना असं वाटतं का हिला चांगलं नसेल ठेवत?
चांगला ठेवतो ना तो, काय बाहेर, हो ना, तो काय बाहेर कुठे जात नाही, काय नाही, दारू नाही पीत, कायच नाही करत तो, सिगारेट नाही ओढत, काय नाही करत.
मला ताप आला तरी किती सेवा करतात, सगळ्यांची काळजी करतात, म्हणून लोकांनीच आता शेण घालायला लागलं तोंडात.
हो ना, आम्ही आमचा मुलगा सून दुसऱ्यांना मदत करतात पैशांची, आणि तेच लोक आमच्यावर घरी येऊन भांडण करतात. मग असं बाहेरून काहीतरी खोटा आरोप लावतात आमच्यावर, हे काय बरोबर नाही. आणि आम्हाला कोण पैशांची मदत नाही करत. आमचा मुलगा मेहनतीने सर्व त्याने केलेलं आहे.
आपण कोणाकडून अपेक्षा पण नाही ठेवली ना कधी कुठल्या गोष्टीची.
हो ना.
प्रत्येकांना आपण मदत करतो.
आणि आम्ही खराब आहे तसं सगळ्या लोकांना वाटतं का ह्यांची सून नाही चांगली, ह्यांचा मुलगा नाही चांगला. माझ्या नवऱ्याने कोणाचं काहीच नाही कधी बिघडवलं किंवा मी पण कधी कोणाचं काही बिघडवलेलं नाही. कळत न कळत काही कोणाचे मन दुखले असतील तर सगळ्यांना मी सॉरी सांगते. आम्ही माझी पूर्ण कुटुंब सगळ्यांना सॉरी सांगेल.
माझा मुलगा सून वाईट असते तर आमच्या घरी एवढे पाहुणे आलेच नसते.
आणि आपले एवढे दिवस स्वामींनी चांगले आणलेच नसते.
तेच ना,
आपल्याकडे सगळं भरपूर आहे.
आम्ही प्रेमाने राहतो सगळ्यांबरोबर, पाहुणे येतात त्यांची इज्जत करतो, खायला प्यायला त्यांना आम्ही घालतो.
सर्व लोकांना असं वाटते का हिची सासू आणि हिच्यामध्ये खूप भांडण व्हायला पाहिजेत, पण का होईल? खूप भांडण व्हायला पाहिजे, चांगले नाही राहायला पाहिजेत, असं थोडी काय असतं.
आम्ही तसे दोघी चांगले राहतो ना.
आम्ही समजून घेतो, कारण का आमच्या आई वडिलांचे आमच्यावर संस्कार चांगले आहेत. कधी कोणाला खोटं नाही बोलायचं, कधी कोणावर कुठला क्लेम नाही करायचा, कोणाची इज्जत नाही काढायची. असे आमच्या आई वडिलांनी आमच्यावर इज्जत कशी करायची हे संस्कार आतापर्यंत करतात, आधीही केलेत आणि ह्याच्या पुढूनही आमच्या आई वडील करतील. कारण इज्जत ही इज्जत आहे, ही माणसाला कधीही पैशाने विकत घेता येत नाही. आणि आज माझी सासूजी समोर तुमच्या बोलते तर आम्ही कुठल्या प्रकारचं त्यांना शिकवलेलं नाही आहे की शिकवून बोलतात ते. आज त्याच पहिल्यांदा बोलतात आणि बोलताना सुद्धा त्या किती घाबरतात, कारण त्या पहिल्यांदाच व्हिडिओ बोलतात. मी नेहमी तुमच्या समोर येत असते, माझे मिस्टर पण कधी तुमच्या समोर नाही येत. पण आज ज्या वेळेला समाजात किंवा काही नातलगांमध्ये आमच्या इज्जती काढायला लावल्या त्यावेळेला हा विषय जो आहे हा मला घ्यावाच लागला. सर्वांना विनंती आहे की तुम्हाला जर आमच्याशी चांगलं बोलायचं नसेल तर नका बोलू, पण आमची मनं इतकीही दुखवू नका की आम्हाला असले व्हिडिओ करण्यात भाग पडेल, व्हिडिओ करावा लागेल. मला समाजाला दाखवून देण्याची काही गरज नाही की माझे मिस्टर कसे, माझी सासू कशी, मी कशी, मला काही गरज नाही. कारण माझे स्वामी जे आहेत ना ते सगळं समोरून बघतात की आम्ही कसे आहोत आणि स्वामींनी जी कुठली आम्हाला ताकद दिलेली आहे त्याचा आम्ही वापर पुरेपूर करतो. आणि ज्या वेळेला आमचं जिकडे कुठे चुकेल त्यावेळेला स्वामीच आम्हाला दंड देतील आणि तो सुद्धा भोगायला आम्ही तयार आहोत. पण आम्ही चुकूनही कधी कोणाला कुठल्याच गोष्टीचा दुखावा दिला नाही. आणि जर आमच्याकडून चुकून कोणाचे मन दुखवलेले असतील तर मी हात जोडून सगळ्यांची माफी मागते. माझ्या सगळ्या कुटुंबाकडून मी माफी मागते की आमच्याकडून काही दुखवलं असेल तर आम्हाला विनंती करते मी की आम्हाला सगळ्यांना माफ करा, पण आमची इज्जत चव्हाट्यावर आणू नका की जिथे आम्ही समाजाला तोंडही दाखवू शकत नाही, एवढी इज्जत आम्ही आमची काढू नका. माझा नवरा, माझा मुलगा आणि माझी सासू, जरी मी एकटी बाहेर फिरत असेल ना तरी त्यांना माझी काळजी त्यांना असते. मी कुठल्याही कामासाठी एकटी बाहेर जाते त्यावेळेला सुद्धा त्यांना माझी काळजी असते की आपली सून बाहेर गेली, आपली बायको बाहेर गेली. का आम्ही कुठल्या तरी कामासाठी फिरतो, आम्ही कुठल्या फालतू गोष्टीसाठी फिरत नसतो. अख्खा दिवस बिझी असतो आम्ही, पूर्ण घरातलं काम, माझे 2-3 चॅनल आहेत त्याच्यावर मी अपडेट असते. शिवाय माझ्या सासूचं काय असेल, त्यांचं बरं वाईट असेल ते करायचं, माझ्या नवऱ्याचं खाणं पिणं असेल, माझा मुलगा शाळेत असेल, माझ्या घरात पाहुणे असतील, बाहेरचं येणं जाणं असेल, सगळंच आम्ही करत असतो. आणि हे सगळं तुम्हाला टोचतं का? आम्ही हे करू नये असं तुम्हाला वाटतं का? किंवा माझ्या नवऱ्याची इज्जत तुम्हाला काढायला तुम्हाला अधिकार दिले कोणी?
माझ्या नवऱ्याची इज्जत तुम्हाला काढायला अधिकार नाहीच दिलेत ना. माझा नवरा सगळ्यांना चांगला ठेवतो. कदाचित मी चुकून कोणाला तरी वाईट बोलत असेल, पण माझ्या नवऱ्याची अशी वाणीच नाही की जी कोणाला दुखवू शकेल. त्याला चांगलं नाही बोलताय तर तो कधी वाईट पण बोलत नाही. पण लोकांनी ह्याच गोष्टीचा नेमका फायदा घेतलाय आणि माझ्या नवऱ्याच्या माझ्या तोंडात, माझ्या सासूच्या तोंडात शेण घालण्याचा प्रयत्न करतात. पण हा प्रयत्न कधीही तुमचा मी सक्सेस होऊन देणार नाही. मी नाही तर माझे स्वामी कधीच सक्सेस होऊन देणार नाही. ही गोष्ट नक्की ठणकावून मी तुम्हाला सांगते. आज हा व्हिडिओ केलाय त्याचा पाठीमागचा एकच कारण आहे की लोकांनी आम्हाला त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे आणि हा त्रास आम्ही सहन करणार नाही.
बदनाम करतात आमचं नाव.
आम्हाला बदनाम करायला लावलंय. आज मला माझ्या सासूला व्हिडिओच्या समोर येण्याचा भाग हा काही लोकांनी पाडलाय.
पाडलं.
कधीच माझी सासू समोर येत नाही, पण आज समोर आणलंय माझ्या सासूला. माझी सासू आज स्वतः समोर बसले का आज मला समाजाला सांगायचं की माझी सून आणि माझा मुलगा काय आहे. आज एका आईकडून शिका तुम्ही, तर ती आई काय सांगते. बऱ्याच सासू अशा असतात की त्या सुनांना शिव्या देतात, घाण घाण शिव्या देतात.
हो,
पण आज माझी सासू तशी नाही. माझी सासू तशी नाही सांगण्यापेक्षा मी तशी नाही का मला माझी सासू शिव्या देईल. मी असे कधी कृत्य केलं नाही की माझी सासू मला घाण शिव्या देईल. माझी सासू नेहमी मला काय सांगते ते व्यवस्थित ऐका. मम्मी माझं चांगलं झालं पाहिजे की वाईट झालं पाहिजे?
चांगलं झालं पाहिजे.
हेच आशीर्वाद आहेत ना. आम्ही गाडी घेतली, आम्ही आमचा धंदा डेव्हलप केला, हे आमच्या सासू सासऱ्यांचे आशीर्वाद आहेत. सासरे माझे देवाघरी गेलेत, सासू माझ्या माझ्याजवळ आहेत. पण हे चांगले आशीर्वादच आम्हाला आमच्या पुढच्या वाटचालीसाठी हे चांगले आशीर्वाद आम्हाला उपयोगात येतात. आम्ही कधीही त्यांचं मन दुखवत नाही. जेव्हा खवायला मी तुम्हाला कसं देते,
हो, नाश्ता पहिला मला, दुपारी जेवण पहिले मला, रात्रीचं जेवण पण पहिले मला देते माझी सून.
काय खाऊ आणलं तरी पहिले तुम्हाला.
हो
सगळ्या गोष्टी माझ्या घरी काय झालं, माझं काय झालं तरी मी तुम्हाला सांगते, मम्मी आज असं असं झालंय.
हो
व्हिडिओत कोणाच्या चांगल्या वाईट कमेंट आल्या तरी मी सांगते.
हो.
व्हिडिओ बनवायचे असेल तरी मी तासन तास व्हिडिओ बनवते. मला त्या सपोर्ट करतात. काही झाडू मारतील, काही भांडी घासतील, त्यांना माहिती आहे की आपली सून काहीतरी कामात आहे. दिवसभर मी काहीतरी कामात असते, माझे मिस्टर दिवसभर बाहेर असतात आणि एवढं सगळं आम्ही कष्ट करत असताना तुम्ही आमच्या तोंडात शेण घालतात, ह्याला काय मतलब आहे? आपला समाजच आपल्याला पाठीमागे लागलेला असतो की समाजातून बाहेर जा, असं होणार नाही. माझे स्वामी जोपर्यंत माझ्या सोबत आहेत, माझे स्वामी आणि माझे मिस्टर जोपर्यंत माझी फॅमिली जोपर्यंत माझ्या सोबत आहे तोपर्यंत तुम्ही माझं काहीच वाकडं करू शकत नाही.
आम्ही तर कोणाबद्दल वाईट पण नाही बोलत, कोणाच्या घरी पण नाही जात, कोणाच्या आम्ही गोष्टी पण नाही करत. आमच्या आमच्या घरात आम्ही आमच्या कामात रमलेले असतात अख्खा दिवस, पूर्ण दिवस.
पूर्ण दिवसात ना आम्ही आमच्या घराची पायरी सुद्धा उतरत नाही, कारण आमची कामच तेवढी असतात.
शेजारी पण नाही आम्ही जात कोणाकडे.
आणि दुसरी गोष्ट, आम्हाला कोणाच्या संसारात दखल द्यायला अजिबात आवडत नाही. जसं आमच्याकडे कोणी आम्हाला बघितलेलं आवडत नाही आमच्या संसारात, तसं आम्ही पण कोणाच्या संसारात कधी दखल देत नाही.
कारण आपल्याला माहिती आहे जो तो आपलं आपलं करतो, आपलं आपलं खातो, कोणाच्या संसारात दखल देणं ही योग्य गोष्ट नाही.
कोणाच्या घरी आम्ही जाऊन अशी लावालावी पण नाही करत. आमचं घर भलं आम्ही भले.
आणि तरी पण माझ्या मिस्टरांनाच असं लोक उलट सुलट सांगतात, नाही सहन करणार आम्ही.
आमची हो ना, चांगल्या माणसाची नाव बदनामी करतात.
आणि माझी एक सवय आहे, जे जे लोक माझ्या मिस्टरांची बदनामी करतात किंवा माझ्या सासू सासऱ्यांची बदनामी करतात त्या घरची पायरी मी कधीच चढत नाही. मग मला स्वामींनी माफ करो किंवा पाप करो, हा माझा तत्व आहे आणि तोच मी नेहमी सांभाळते. आजपर्यंत एक दोन अशी घरं आहेत की ज्यांनी माझ्या मिस्टरांची इज्जत काढलेली आहे आणि तिकडे मी आज माझ्या लग्नाला 12-13 वर्ष झाली तिथे मी पायही ठेवत नाही. मला तुम्ही चांगलं सांगा किंवा वाईट सांगा, नेहमी माझ्या व्हिडिओतून मी लोकांना चांगले एक मार्ग दाखवत असते. मी म्हणजे माझ्या स्वामींच्या पुस्तकातून वाचून सगळं सांगत असते, पण काही गोष्टी ज्या अशा असतात की त्या आपल्याला कडकपणे समाजाच्या समोर मांडाव्याच लागतात आणि ते गरजेचं असतं. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे आपली.
आणि आमची पण भांडणं होतात, पण आम्ही पण असं काय प्रेमानेच राहतो घरामध्ये. नाहीतर कोण कोण मुलं कसे बायकांचं ऐकून आई वडिलांना वृद्धाश्रममध्ये ठेवतात. तसं करू नका मुलांना, आपल्या आई वडिलांना घरी सांभाळा, त्यांची सेवा करा,
तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपल्या घरच्या मुली, आपल्या घरच्या बायका, आपल्या घरच्या आया ह्यांना सगळ्यांना व्यवस्थित ठेवा. आपल्या घरच्या प्रत्येकाची इज्जत चांगली ठेवा, इज्जत काढू नका.
कुटुंब एकत्र चांगलं राहू द्या, खुश राहा.
प्रत्येकाने एकत्र राहा. काही गोष्टी ह्या असतात ह्या भांडाव्या लागतात, पण काही गोष्टी असतात त्या सोडाव्या लागतात. तर समाजात प्रत्येकाला ही गरज आहे. आज प्रत्येक घरातली मुलगी आपल्या माहेरी जात नाही, लाजीरवाणी गोष्ट आहे. कशा करता? तर जमीन जुमल्यासाठी. हे जमीन जुमले मी एका व्हिडिओत सांगितलेलं आहे की ह्या पूर्ण जमिनीचा म्हणजे पृथ्वीचा एक असा सातबारा आहे जो आपल्या नावावर कधी होऊच शकत नाही, कारण त्या उतार्याचा मालक हा वरचा मालक आहे, shri swami samarth आहेत. पूर्ण उतारा त्यांच्या नावावर आहे आणि आपण आहोत भाड्याच्या तत्वावर, म्हणजे भाडे तत्वावर आपण ह्या पृथ्वीवर राहतो. त्यामुळे तुम्ही कुठेही राहा, पण हे भाडे तत्वावर आहे, आपल्याला कधीतरी खाली करावं लागेल.
बरोबर आहे, आपण भाड्यानेच राहतो, आपलं शरीर पण भाड्याचंच आहे.
आपल्या आई, आपल्या बहिणी, आपलं शरीर सुद्धा भाड्याचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओत सांगते, आपलं शरीर, आपली प्रत्येक गोष्ट आपण भाडे तत्वावर आहोत.
हो, देवाचं आहे सर्व.
त्यामुळे कोणावर बोट दाखवणं, आपल्या घरच्या मुलींना दुखवायचं, आपल्या घरच्या जावयांना दुखवायचं, ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. सांभाळा, वेळेतच सांभाळा. कारण मी असं नाही सांगत, माझ्या नंदांनी जर हा व्हिडिओ बघितला तर नक्की कमेंट करा. माझं त्यांच्यावर कधीच चुकीच्या गोष्टी मी त्यांच्यावर कधी लादत नाही, लादल्या नाही. आणि नेहमी मी सांगते, मी जरी तुम्हाला काही उलट बोलली तर तुमच्या भावाचं घर आहे, तुम्ही बिनधास्त हक्काने येऊन राहा. मी त्यांना नेहमी सांगते, तुम्हाला जे काही हवं असेल ते तुम्ही माझ्या घरातून घेऊन जा. त्या तर माझ्यापेक्षा खूप श्रीमंत आहेत, करोडपती आहेत, त्यांना माझ्यासारख्या मुलीची गरजही लागणार नाही. पण तरी पण मी त्यांना आधार देत असते का जेव्हा तुम्हाला यायचं असेल तेव्हा तुम्ही माझ्या घरी या, हवं तेवढं पाहिजे ते घेऊन जा, मी कधीच तुम्हाला रोखणार नाही. कारण मी कमवत नाही, तुमचा भाऊ कमवतो. आणि मी जरी कमवत असेल तरी पण माझं देणं हे माझं कधीच मागे नसतं.
बरोबर.
मी लोकांना, फेरीवाल्यांना जर जेवायला देत असेल तर मी माझ्या नंदाना काय करू शकते, ही गोष्ट तुम्ही मनात आणा की मी जर एखाद्या फेरीवाल्याला बसवून जेवायला देते तर मी माझ्या नंदाना का देणार नाही? तर हा क्लेम मी सहन करणार नाही कुठल्याच प्रकारचा. माझ्या मिस्टरांवर केलेले क्लेम चुकीचे जे आरोप आहेत ते मी कधीच सहन करणार नाही. माझ्यावर, माझ्या कुटुंबावर कुठल्याच प्रकारचे क्लेम मी सहन करणार नाही. तर सगळ्यांनी ही गोष्ट
आणि आताची मुलं दुसऱ्या जातीच्याच मुली करतात, आई वडिलांनी सांगितलेल्या मुली नाही करत. आताचा असा काळ आहे. तरी पण हे करू नका, कोणी कोणाला ऐकवू नका, कोणाची बदनामी करू नका आणि सगळं कुटुंब एकत्र राहा. आणि आपल्याकडे कार्य असल्यावर सर्व पाहुण्यांची आपल्याला गरज असते, त्यांना बोलवायलाच लागतं आपल्या घरी.
तर बस करूया आता, हा व्हिडिओ इकडेच संपूया. आणि आपल्या घरच्या मुलींची आणि आपल्या आईची आणि सगळ्यांचीच इज्जत करायला शिकूया.
इज्जत करा,
थोडं काही चुकलं असेल किंवा एक्स्ट्रा झालं असेल माझ्या सासूबाईंकडून किंवा माझ्याकडून तर सर्वांना पुन्हा सांगते, पुन्हा सर्वांची माफी मागते.
माफ करा, माफ करा काय चुकलं असेल तर.
सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांनी व्यवस्थित राहा आणि स्वामींच्या सेवेत रममाण राहा.
प्रेमाने राहा.
shri swami samarth.